पण एक अपघात आयुष्यात घडतात, तसा एक अपघात घडला आणि तो म्हणजे मी बस स्टॉपवर उभा होतो प्रार्थना समाजला आणि अरुण द्रविड स्वतःच्या गाडीने चालला होता. त्याने मला पाहिलं आणि गाडी थांबवली आणि म्हणाला, चला आपण चहा पिऊया, बऱ्याच दिवसांनी भेटतो आपण. इराणाच्या हॉटेलमध्ये गेलो, चहा पीत बसलो होतो. तर तू काय करणार आहेस? तर म्हणे, म्हटलं मेकॅनिकल इंजिनिअरिंग. तू काय करणार आहेस? तर म्हणे केमिकल इंजिनिअरिंग. अरे म्हटलं, केमिकल इंजिनिअरिंग म्हणजे रे काय? तर त्याचे वडील ICS officer होते आणि त्यांच्या ओळखी बऱ्याच होत्या आणि त्यांनी त्यावेळी युनिव्हर्सिटीचे जे डायरेक्टर होते त्यांना हे केलं होतं, कॉन्टॅक्ट करून अरुणला त्याने केमिकल इंजिनिअरिंग म्हणजे काय, तिथे काय शिकवलं जातं, त्याचं पुढचं हे काय वगैरे सांगितलं त्याला आणि त्याने केमिकल इंजिनिअरिंगमध्ये ऍडमिशन घेतली. अरे, आणि त्यावेळी मी मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये VJTI मध्ये मी ऍडमिशन घेतली होती, कारण त्यावेळची ती बेस्ट कॉलेज होतं आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटची लिस्ट पण लागली होती आणि त्यात मी पहिला होतो त्या लिस्टमध्ये, कळलं की नाही. आणि मी त्यावेळी विचार केला की हे केमिकल इंजिनिअरिंग फार इंटरेस्टिंग दिसतंय आणि सल्ला घ्यायला कोणी नव्हतं, कारण आई काही शिकलेली नव्हती आणि दुसरं कोणी नव्हतं. तर मी स्वतःचाच निर्णय घेतला की आपण केमिकल इंजिनिअरिंग जायचं आणि जवळजवळ शेवटच्या दिवशी मी जाऊन तिथे फॉर्म भरला. 30 रुपये त्यावेळी त्याची हे होती आणि मग मी केमिकल इंजिनियर झालो. म्हणजे आयुष्यातला हा अपघात, ज्यावेळी जर अरुण द्रविड त्याच्या गाडीने चाललेला नसता आणि मी त्याला भेटलो नसतो तर मी आज केमिकल इंजिनियर झालो नसतो.
बरोबर.
आणि नंतरच माझं जे नाव झालं ते केमिकल इंजिनिअरिंगमध्ये झालं. आणि ज्या UDCT मी शिकलो ते नंतर युनिव्हर्सिटी झाली आणि त्या युनिव्हर्सिटीचा मी चान्सलर 10 वर्ष होतो. कळत नाही. तर आयुष्यात कधी कधी अपघाताने आपण जशा गोष्टी घडतात तसे टर्निंग पॉईंट.
खूप छान. टर्निंग पॉईंट ठरला तो आयुष्यात.